नंबर वन पर महाराष्ट्र रहा तब से लेकर आज तक इस महीने का भी जो कलेक्शन आया है उसमें महाराष्ट्र ही नंबर वन पर है. और अब आवश्यकता थी सेकंड जनरेशन रिफॉर्म्स की. प्रधानमंत्री जी ने बहुत हिम्मत के साथ देश को सेकंड जनरेशन रिफॉर्म्स दिए हैं. इसके कारण कंज्यूमर पर जो टैक्स का बर्डन है वो कम हो रहा है. इसके कारण चीजें सस्ती होगी, इसके कारण व्यापार बढ़ेगा, उसके कारण डिमांड बढ़ेगी, उसके कारण प्रोडक्शन बढ़ेगा, उसके कारण रोजगार बढ़ेगा और देश के अर्थतंत्र को एक नया बूस्ट ये सेकंड जनरेशन रिफॉर्म्स देने वाले हैं. और इतिहास में ऐसा बहुत कम देखा गया है कि इनडायरेक्ट टैक्सेस को इस तरीके से कम किया जाना ये अप्रत्याशित है, लेकिन Modi जी इस प्रकार के निर्णय लेते हैं और देश को आगे ले जाते हैं. तो मैं ऐसा मानता हूं कि एक बहुत महत्वपूर्ण निर्णय लिया गया है और मुझे इस बात की खुशी है कि महाराष्ट्र की सरकार ने ये जो रिफॉर्म्स है इनको पूरे तरीके से सपोर्ट किया और हमने वहां पर भूमिका रखी कि महाराष्ट्र इसका पूर्ण समर्थन करता है और देश के विकास में, देश के प्रगति में महाराष्ट्र अपनी भागीदारी हमेशा रखेगा, रिफॉर्म्स में भी अपनी भागीदारी रखेगा. और मैं मानता हूं आने वाले दिनों में हम लोग इन रिफॉर्म्स के माध्यम से जो परिवर्तन होगा उस परिवर्तन की भी भागीदारी करेंगे.
सर, आपण जर पाहिलं तर आता ओबीसी जे नेते आहेत ते या सगळ्या जी आरच्या संदर्भात जो सरकारने काढला त्यावरून आता कोर्टात सोमवारी जाणार आहेत. छगन भुजबळ सुद्धा नाराज आहेत, त्यांनी काल कॅबिनेटमधून सुद्धा ते निघून गेल्याचं पाहायला मिळालं. काय नेमकं चाललंय?
छगन भुजबळ साहेब कॅबिनेटमधनं कुठेही निघून गेले नाहीत. छगन भुजबळ साहेबांची माझी चर्चा झालेली आहे. मी त्यांना आश्वस्त केलेला आहे, हा जो काही जी आर आपण काढलेला आहे त्याच्याने ओबीसी समाजावर कुठलाही परिणाम नाही. हा सरसकट जी आर नाही, हा पुराव्याचाच जी आर आहे. फक्त मराठवाड्यामध्ये इंग्रजांचं राज्य नव्हतं, मराठवाड्यामध्ये निजामाचं राज्य होतं. त्यामुळे इंग्रजांच्या राज्यातले पुरावे हे इतर ठिकाणी मिळतात, मराठवाड्यात मिळत नाही. मराठवाड्यातले पुरावे हे निजामाकडे म्हणजे हैदराबाद गॅझेटमध्ये मिळतात. त्यामुळे तिथले पुरावे जे आहेत ते आपण ग्राह्य धरलेले आहेत. त्यामुळे जे खरे कुणबी आहेत त्या पुराव्यांमध्ये त्यांनाच हे मिळणार आहे. आणि मला असं वाटतं की यातनं एक प्रकारे जे काही खरे हक्कदार आहेत त्यांना मिळणार आहे, पण कोणालाही खोटेपणा करता येणार नाही अशा प्रकारचा हा जी आर असल्यामुळे अनेक ओबीसी संघटनांनी याचं स्वागत केलेलं आहे. अनेकांनी त्यातलं आता आमच्या मनामध्ये शंका नाही असंही सांगितलंय. मला असं वाटतं की भुजबळ साहेबांच्याही मनातली शंका आम्ही दूर करू, इतरांच्याही मनातली शंका दूर करू. एक गोष्ट ओबीसी नेत्यांना देखील माहिती आहे की जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत ओबीसीवर अन्याय होऊ शकत नाही. जोपर्यंत हे राज्य आहे तोपर्यंत एका समाजाचं काढून दुसऱ्याला देण्याचा विचार होऊ शकत नाही. आम्ही मराठ्यांचं मराठ्यांना देणार, ओबीसींचं ओबीसींना देणार आणि ज्यांना खरा अधिकार आहे त्यांना ते ते देणार, कोणाचं काढून कोणाला देणार नाही. दोन समाजाला एकमेकासमोर कधीच आणणार नाही.
तर मराठा समाजाने तुमचे आभार मानलेले पाहायला मिळाले.
के लिए जो अभद्र भाषा का इस्तेमाल किया गया, उसको लेकर आज
मराठा समाजाने सुद्धा तुमचे आभार मानलेले पाहिले. कोणतीही कटुता ही मुख्यमंत्र्यांबद्दल नाही, कारण की आधी सुद्धा दहा टक्क्याचे जे आरक्षण मिळालं ते मुख्यमंत्री Devendra Fadnavis असतानाच मिळालं होतं आणि आत्ताचा जी आर जो निघाला तोही तुमच्यामुळेच निघालेला आहे. काय काय म्हणाल?
ते मी मी त्यांचे आभार मानेन आणि मी त्यांना सांगू इच्छितो की अनेक वेळा समजुती गैरसमजुती होतात, अनेक वेळा काही लोक जाणीवपूर्वक गैरसमजुती तयार करतात, पण आम्ही जे काही राजकारण शिकलो त्या राजकारणामध्ये पथ का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, हे आमचं ब्रीद वाक्य आहे. त्याच्यामुळे सगळ्यांना सोबत घेऊन आम्हाला पुढे जायचं आहे. मराठा समाज एक महत्वाचा समाज आहे. या महाराष्ट्राच्या जडणघडणीमध्ये एक मोठं कॉन्ट्रीब्युशन दिलेला हा समाज आहे. त्यामुळे या समाजाचं कल्याण झालंच पाहिजे. पण त्याचसोबत आपल्या ज्या अठरा पगड जाती आहेत, ज्यांनी स्वराज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे म्हणून त्या ठिकाणी काम केलेलं आहे, त्यांनीही बलिदान दिलेलं आहे. कोणावरच अन्याय होऊ नये ही आमची भावना आहे आणि तीच पुढे राहील.
देवेंद्र जी, sir sir Sanjay Raut बोलतात की
सर, या आधी नऊ या आधी गुन्हे दाखल झाले होते, मात्र आता पुन्हा नऊ गुन्हे दाखल झाले.
हलाल नावाने रेसिडेन्शियल सोसायटी सुरू करण्यात आलेली आहे.
का जे या आधी गुन्हे झाले ते मागे घेण्याचं सरकारने म्हटलं होतं, आता पुन्हा नऊ गुन्हे जे आहेत ते दाखल झालेले पाहायला मिळतात.
नाही, आताचे जे गुन्हे आहेत ते माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार दाखल झालेले आहेत. त्यामुळे त्याच्यावर जो काही निर्णय आहे तो उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणूनच आम्हाला घ्यावा लागेल.
सर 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 कर्जत येथे सर कर्जत येथे हलाल नावाने सोसायटी करण्यात आलेली आहे.
देवेंद्र जी, बहुत कुशलता से आपने मराठा आंदोलन को हैंडल किया पर्दे के पीछे रहते हुए, लेकिन अब कहीं ना कहीं जो ओबीसी नेता हैं, चाहे छगन भुजबल हो या तमाम ऐसे नेता हैं, वो इस पर शक पैदा कर रहे हैं, कैबिनेट छोड़ करके चले
सर.
देखिए,
गए। कोई क्लियरिटी अगर आप दे सके तो।
कोई कैबिनेट छोड़कर गया नहीं, सारे कैबिनेट में है और सभी ओबीसी नेताओं को हमने स्पष्ट किया है, हमने जो जीआर निकाला उसका ओबीसी पर कोई असर नहीं है. हमने सबको ओबीसी में डाल दो इस मांग को स्वीकारा नहीं है. हमने जिनके पास वैलिड एविडेंस है उन्हीं को ओबीसी में आने का हम लोगों ने एक जरिया तैयार किया है. और सबसे बड़ी बात यह है कि राष्ट्रीय ओबीसी महासंघ ने हमारे जीआर को पूरा इंटरप्रेट करने के बाद ये कहा है कि इससे ओबीसी के ऊपर कोई असर होता नहीं है. उन्होंने इसके ऊपर अपनी भूमिका स्पष्ट की है. भुजबल साहब से भी मेरी चर्चा हुई है, मैंने उनको भी यह समझाया है और मुझे लगता है कि सारे ओबीसी नेता इसको मान्यता देंगे.
सर, संजय राऊत बोलतात.